आपले जीवनात मित्र लोक असे पाहिजे की या जगात आपण नाही राहिला तरी सुद्धा मित्र नेहमी त्याच्या मनात आठवण राहिली पाहिजे. एक मित्र असा होता. आज एक मित्राचा ग्रुप असा आहे, आपला मित्र या जगात नाहीये तरी त्याच्या आठवण ठेवून त्याच्या वाढदिवस आणि त्याच्या पुण्यतिथी दिवस साजरा करतात. Enjoy boys group Bhiwandi कैलासवासी विक्रम नारा विकी याच्या चौथी पुण्यतिथी निमित्त आदर्श पार्क रोड हेमरत्न हॉलमध्ये महारक्तदान शिबिर आयोजित केले आहे. स्वर्गवासी विक्रम नारा विकी पद्मनगर बालाजी व्यायामशाला जवळ राहतो. त्याचे वडील समाजसेवक बलराज नारा आहे. कैलासवासी विकीचे मित्र पूर्ण भिवंडी आणि ग्रामीण प्रांतामध्ये होते. विकीला सर्व मित्र खूप प्रेम करत होते. तीच आठवणीत एन्जॉय बॉयज ग्रुप्स दरवर्षी काही ना काही जनतेच्या हितासाठी समाजसेवा करतात. यावर्षी महारक्तदान शिबिर आयोजित केले आहे. कैलासवासी विक्रम नारा विकीच्या चौथी पुण्यतिथी निमित्त त्यांच्या फोटोला आण टाकून मित्रांनी विनम्र अभिवादन श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर रक्तदान शिबिर सुरुवात केली. यावेळी कैलासवासी विक्रम नारा विकीचे आई अनिता नारा आणि वडील बलराज नारा, भाऊ ॲडव्होकेट रामू नारा आणि बहीण अम्मलू गाली, भाऊजी श्रीकांत गाली आणि मामा देवदास गाली उपस्थित होते. या चांगल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अखिल पद्मशाली समाज न्यायदान कमिटीचे चेअरमॅन एलगेटी श्रीनिवास, मयुरेश पाटील, देवेंद्र नाईक, राजू चोगले आले आणि कैलासवासी विक्रम नारा विकीच्या फोटोला विनम्र अभिवादन श्रद्धांजली अर्पण केले आहे. कैलासवासी विक्रम नारा विकीचे मित्र आणि इतर लोकांनी मोठ्या संख्येने येऊन आपले रक्तदान केले. या रक्तदान शिबिरामध्ये या रक्तदान शिबिराला अर्पण ब्लड सेंटर कल्याणचे डॉक्टर टीम येऊन सेवा केली आहे. या जनसेवा कार्यक्रमासाठी एन्जॉय बॉयज ग्रुप भिवंडीचे समीर पाटील, अक्षय सोनावणे, गौरी चौधरी, अतुल म्हात्रे, शुभम मोरे, अर्सल शेट्टे, वरुण मलसे, चेतन चौधरी, प्रज्वल चौधरी, अर्सल अलसपुरे, ऋषभ पांडे, प्रणव कोंडलेकर, संकेत किरण आणि इतर खूप मेहनत घेऊन या कार्यक्रमाला यश मिळवले आहे.
अ, विक्रम बलराज नारा हा आमचा अगदी शाळेपासूनचा मित्र आणि आम्ही लहानपणाच्यापासून मोठे झालो आणि खूप अ, ठिकाणी आम्ही म्हणजे त्याच्यानंतर आम्ही एक ग्रुप बनवला, एन्जॉय बॉईज ग्रुप म्हणून. आणि त्याच्यावरती अ, विकी आमचा असा मित्र होता ज्याने आम्हाला शिकवलं की अन्नदान कसं करायचं किंवा कुठलाही सोशल काम असेल तर ते कसं करायचं, हे आम्ही त्याच्याकडूनच शिकलो आणि आम्ही हेच पुढे पुढे अजून चालवत राहणार.
काय काय केले आता?
चार वर्षामध्ये काय काय केलं?
आता आम्ही मागच्या चार वर्षापासून आम्ही अन्नदान केलेलं आहे आणि शाल वगैरे जे थंडीच्या दिवसांमध्ये शाल वगैरे डिस्ट्रीब्यूट केलेला आहे. आणि परत आदिवासी पाडे जे असतात आपले, त्यांना पण आपण म्हणजे जे गरीब वगैरे लोकं असतात त्यांना आपण अन्नदान केलेलं आहे. आणि त्याच्यावरती एक स्टेप म्हणून आपण ही ब्लड बँकचा आपण हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि लोकांचाही खूप प्रतिसाद चांगला मिळतो आहे. आणि
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचं अभिनंदन करतो मी. आज दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी आपल्या ग्रुपमधील एक आपला सगळ्यांचा लाडका मित्र कैलासवासी विक्रम बलराज नारा याची आज चौथी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने आपण enjoy grow enjoy boys group यांच्यातर्फे आणि अर्पण ब्लड बँक कल्याण यांच्या सहयोगाने आपण एक रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. या रक्तदान शिबिराचं महत्त्व असं की हे जे आपण ब्लड डोनेट करणार आहोत ते थालासामिया या या एक प्रकारचा आजार असतो, त्या मुलांना पंधरा पंधरा दिवसांनी ब्लड द्यावं लागतं. तर अशा त्या लोकांसाठी आपण ब्लड जमा करतोय. आत्तापर्यंत बऱ्यापैकी सगळ्या मंडळांनी आणि अनेक मित्रांनी, साथीदारांनी भरपूर चांगली साथ दिलेली आहे. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि आपण आपल्या या ग्रुपतर्फे असे अनेक चांगले चांगले उपक्रम करत असतो.
च्या ग्रुपचं नाव आहे Enjoy Boy'z Group, Chhatrapati Shivaji Maharaj चौक. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा विकीच्या आठवणीतून आम्ही आज रक्तदान शिबिर राबवलेलं आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी आम्ही त्याचा वाढदिवस असेल, त्याची पुण्यतिथी असेल, त्याच्या आठवणीनिमित्त आम्ही काही ना काही असे उपक्रम राबवत असतो. त्याच्या त्याची आठवण आम्ही सांगायची झालं तर आम्हाला त्यांनी खरं तर आम्हाला त्याचा वाढदिवस असला की तो अन्नदान करायचा, त्यातून आम्हाला एक प्रेरणा भेटली की आपण तो आपला जरी नसला, फिजिकली तो आमच्यामध्ये नसला तरी पण आम्ही त्याला कसा का आमच्या याच्यामध्ये वावरू शकतो याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न नेहमीच करत असतो. त्यापैकी एक या वर्षी आम्ही एक रक्तदान शिबिर राबवलेलं आहे. त्यामध्ये भरपूर नागरिकांचा चांगला सहभाग आम्हाला भेटलेला आहे.